जैन श्वेतांबर स्थानकवासी श्री संघ आर के नाशिक यांच्या वतीने आयोजित पर्युषण महापर्व दोन हजार पंचवीसची सांगता उद्या दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी भक्तिमय वातावरणात होणार आहे. या दिवशी श्रमाणी दिवस, आलोचना, क्षमावाणी, संवत्सरी व महाप्रसाद यांचे आयोजन करण्यात आले असून भाविकांमध्ये मोठी उत्सुकता आहे. पर्युषण पर्वाचा समारोप संवत्सरी या पवित्र दिवसाने केला जातो. या दिवशी जैन समाजामध्ये क्षमावाणी दिन साजरा केला जातो. या क्षमावाणी दिनाचा उद्देश म्हणजे राग, मत्सर व वैरभाव दूर करून आत्मशुद्धी साधणे. पर्युषण महापर्व हे आत्मशुद्धी व आत्मपरीक्षणाचे पर्व मानले जाते. संवत्सरीच्या दिवशी श्रद्धाळू आपल्याकडून झालेल्या चुका मान्य करून आत्मपरीक्षण करतात आणि आगामी काळात चांगले जीवन जगण्याचा संकल्प करतात. या पर्वात अनेक जैन श्रद्धाळू उपवास, तपस्या व स्वाध्याय करतात. यामुळे आत्मशक्ती, संयम आणि करुणा यांचा विकास होतो असे धार्मिक मानले जाते. धनदाई लॉन्स येथे होणाऱ्या या सांगता सोहळ्यात शहरातील तसेच परिसरातील जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून महाप्रसादाचे कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आयोजकांनी सर्व भाविकांना या भक्तिमय पर्वात सहभागी होण्याचे आवाहन केले. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
Paryushan महापर्व दोन हजार पंचवीस शेवटचा दिवस उद्या संवत्सरीच्या रूपाने जैन धर्मीय तो साजरा करतात. सनातन धर्माप्रमाणे उपवास करून, निरंकारी उपवास करून हा पर्युषण पर्व साजरा केला जातो. पहिले पर्युषण पर्व आठ दिवसाचा असतो. आठव्या दिवशी संवत्सरी असते. संवत्सरीला क्षमापना दिवस बी म्हणतात. आणि वर्षामध्ये ज्या ज्या जीवांची आम्ही अवहेलना केली असेल, ज्या जीवाची हिंसा केली असेल, ज्या जीवांना त्रास दिला असेल, ज्या पंचेंद्रिय जीवांना आम्ही सतवलं असेल, त्या सर्वांची क्षमा मागून आपलं कर्मार्जन, कर्माचं उमार्जन करण्या करायचा हा सण असतो. या सणामध्ये जास्तीत जास्त स्थानकात राहून, जिथं धार्मिक स्थान आहे तिथं राहून त्याची साधना करायची असते. साधनामध्ये बहुतेक लोक चोवीस घंटे पाणी बी लावत नाही, पाणी सुद्धा पित नाही. काही लोक एक वेळ जेवतात, काही वेळ दोन वेळा जेवतात, पण साधना ही प्रतिक्रमणच्या रूपाने संध्याकाळी केली जाते. ती पाहून सूर्यास्तानंतर एक तास ती साधना चालते. दुपारी प्रवचन असतं आणि आलोचना केली जाते. आपल्या पापा कर्माची आलोचना ही संवत्सरीच्या दिवशी दुपारी केली जाते. आलोचना म्हणजे जे पाप केलं आहे त्याचं लोचन आलोचन करायचं. आणि ह्या लोच आलोचना हा शब्दच असा आहे की पापाचं पर परिमार्जन करायचं. यासाठी ज्या ज्या माझ्या वनस्पतीपासून तर शेवटपर्यंत पंचेंद्रिय म्हणजे मनुष्यापर्यंत ज्या ज्या व्यक्तींचं म्हणा, ज्या ज्या जीवांची माझ्याकडून विराधना झाली असेल त्याची साधना ही संवत्सरीला केली जाते, त्याची क्षमापना केली जाते. आणि हा सण सगळ्यात महत्वाचा असतो जैन धर्मियांचा. आणि ह्याच्यात श्वेतांबर समाज जो आहे, जे मूर्तिपूजक श्वेतांबर स्थानकवासी समाज, हे दोन्ही ही संवत्सरी करतात, साजरी करतात. परंतु दिगंबर समाजाची संवत्सरी महा पर्युषण महापर्व हे गणेश चतुर्थीला, म्हणजे ज्या दिवशी संवत्सरी श्वेतांबरांची असती त्यावेळा दिगंबरीची सुरू होते आणि ती पुढे चालते. तर अशा या दोन्ही संवत्सरी एका एका मागून एक येत असतात आणि याच्यासाठी जवळजवळ पंधरा ते सोळा दिवस हा सर्व जैनियांचा हा साज सण हा आध्यात्मिक रूपाने साजरा केला जातो. मी जे सी भंडारी, सेक्रेटरी जैन स्थानक आर के, मी सगळ्यांना आव्हान करतो का त्या दिवशी पशुहत्या, गोहत्या, पशुहत्या आणि सर्व काही अहिंसक काम करावं, ज्याप्रमाणे त्या दिवशी सर्व जीवांना एक सुख मिळेल, त्या जीवांना एक प्रकारे निर्धास्त राहतील का आज आमच्याकडून कोणाची हत्या होणार नाही. म्हणून त्या दिवशी संवत्सरीच्या दिवशी अहिंसा दिवस सुद्धा पाळला जातो. धन्यवाद. तरुण पिढीसाठी आमच्यामध्ये सप्तव्यसन त्याग, सप्तन व्यसनाचा त्याग हा सर्वात पहिली मूळ मंत्र पाठशाळेपासून दिला जातो. आणि आमचे जे जैन जे बी आहेत ते सर्व सुशिक्षित आहेत, नव्याण्णव पर्सेंट सुशिक्षित समाज आहे. आणि त्यासाठी या ज्या संस्कार केले जातात त्याचा जीवनामध्ये आकार हे नवीन जो पिढी आहे ती तयार करते. आम्ही लहानपणापासून नमो अरिहंतानांपासून, नवकार महामंत्रापासून त्यांना साधना शिकवतो. आणि त्याच्यात जैन जैनचं तत्व काय आहे, जैनांचं आहार काय आहे, जैनांची साधना काय आहे, या सर्व गोष्टी पहिली त्यांना आम्ही शिकवतो, मग ते जीवनामध्ये अंमलात आणतात. म्हणून मी युवक लोकांना सांगेल की आपण या जैन धर्माचा, ग्रंथाचा, आचरणाचा जरूर अभ्यास करावा आणि त्याप्रमाणे आचरण जर केलं तर ह्या जगामध्ये कोणतीही हिंसा होणार नाही, युद्ध होणार नाही. या दृष्टीने फक्त मानव जन्म हा सुखी कसा राहावा याच्यासाठी आपण ही साधना केली पाहिजे असं मी युवकांना सांगेल.